Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा माढा विधानसभा मतदारसंघातून दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ निवडणूक लढवण्यास ठाम असून मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार तालुक्यातील शैक्षणिक अनुशेष भरून काढण्यासाठी तसेच तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले तर त्यांच्यातून निवडणूक लढवणार आणि त्यांनी सांगितले यांना पाडा तर त्यांना पाडण्यासाठी सुद्धा निवडणूक लढवावी लागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी बातचीत केली आहे, तर पाहूया काय सांगतायत प्राध्यापक रामदास झोळ.
नमस्कार. आज आपण करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये प्राध्यापक रामदास झोळ हे गेले 2-4 महिने संपूर्ण तालुका त्यांनी पिंजून काढला आहे आणि 150 175 गावातल्या गावापैकी जवळजवळ 125 गावामध्ये त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे आणि ते करमाळा विधानसभेची निवडणूक लढवणार अशा प्रकार ह्या विषयावर ते ठाम आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून नेमकं त्यांचं व्हिजन काय आहे याविषयी त्यांच्याशी बातचीत करणार आहे. सर नमस्ते.
नमस्कार.
संध्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
सर, आम्ही पाहतोय की संपूर्ण तालुका करमाळा तालुक्यामध्ये तालुका तुम्ही पिंजून काढला आहे आणि तुम्ही विधानसभा लढवताय, तर काय तुमचं व्हिजन आहे, काय सांगाल?
मागे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 75 वर्ष झालेली आहेत आणि मागच्या 75 वर्षामध्ये आपण रस्ते, वीज, पाणी याच्यावरतीच मतं मागितली गेली आणि अजूनही तेच विषय समोर येत आहेत. तर त्याच्यापेक्षा वेगळा आधुनिक विचार जनतेसमोर आला पाहिजे. जनतेच्या वेगळ्या अजून समस्या आहेत. आज आमच्या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत आणि रोजगाराच्या सुद्धा समस्या आहेत. तर ह्या तीन गोष्टी घेऊन रस्ते, वीज, पाणी तर आम्हाला करावंच लागणार आहे, पण त्या व्यतिरिक्त शिक्षण, रोजगार आणि आरोग्य ह्या तीन गोष्टी घेऊन मी जनतेसमोर जाणार आहे.
हो, परंतु समोर जर पाहिलं तर एक बलाढ्य शक्ती उभा आहे, त्यांना राजकीय वारसा आहे. तुम्ही तसं शेतकरी कुटुंबातून पुढे येत आहे आणि अशा बलाढ्य शक्तीच्या विरोधात तुम्ही दंड ठोकताय, तर काय तुम्हाला काय आव्हान वाटते त्यांच्या?
मला तसं आव्हान का वाटत नाही, कारण आमचा तालुका हा जागृत तालुका आहे. मागील 45 वर्षाचं जर राजकारण बघितलं तर त्या 45 वर्षामध्ये प्रत्येक 5 वर्षांनी वेगळा उमेदवाराला आमच्या तालुक्याने संधी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर आमच्या तालुक्यातील आदरणीय रावसाहेबजी पाटील असतील, ते पहिल्याच प्रयत्नात निवडून आले. पण आदरणीय दिगंबररावजी बागल असतील, ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नात निवडून आलेले. त्यांच्याकडे कुठला खूप मोठा राजकीय वारसा होता असं काही नाही आहे. त्यामुळं नवीन चेहऱ्यालासुद्धा जनता नक्कीच संधी देईल जर त्यांचं काम जनतेला आवडलं तर.
तुम्ही तालुक्यामध्ये जवळजवळ 5-7 वर्ष झालं रामदास फाउंडेशनच्या माध्यमातून काम करताय. दुष्काळी भागामध्ये तुम्ही टँकर देताय, अनेक तुमचे कार्यक्रम आम्ही वर्तमानपत्रातून पाहतोय.
बरोबर.
म्हणजे तुम्ही ही निवडणूक लढवायची ह्या उद्देशाने डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे सगळं काम करत होता असं लक्षात येते. काय सांगा?
आता मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या तालुक्यामध्ये आजच नाही, 5-6 वर्षापासूनच नाही तर मागील 10-12 वर्षापासून काम करतो आहे. माझ्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस केतूर 1 केतूर 2 पूल माझ्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी स्वनिधीतून उभा केला, त्याला फुल नाही फुलाच्या पाकळीच्या माध्यमातून मी मदत केली होती. त्यावेळेस तर काय राजकारणाचा विषय नव्हता. तसंच ज्यावेळेस केतूर 2 आणि पोमलवाडीचा पूल गावकऱ्यांनी स्वतःच्या स्वनिधीतून उभा केला, तिथं पण मी मदत केली होती. आणि त्याचबरोबर वेळोवेळी कुठलाही समजा की तुमचं पूर्व सोगाव ते उमरड असेल, तिथं गावकऱ्यांनी स्वतःहून पैसे गोळा करून त्या रस्त्याची दुरुस्ती असेल, खड्डे बुजवायची कामं केली. असे बऱ्याच ठिकाणी आपण निधी दिलेला आहे. 2016ला सुद्धा ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेससुद्धा 177 टँकर पाणी. माझं सामाजिक कार्य करायची मला पहिल्यापासूनच आवड आहे. मी इथंसुद्धा कामं केलेली आहेत. मी काय राजकारण करायचं म्हणलं मी करमाळा तालुकाच निवडणार ना, पण तरी मी इथं स्वामी चिंचोली गाव बघितलं तर मी तिथं बंधारा बांधलेला आहे सिमेंटचा. इथं पुन्हा पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून निंबोडी गाव आहे, तिथं म्हणजे काय आपण कष्ट पण केलेले, तिथं त्या श्रमदान पण केलेलं आणि प्लस तिथं डिझेललासुद्धा आपण तिथं पैसे दिले होते. म्हणजे असं काही नाही की माझ्याच भागात, इकडंसुद्धा मी कामं केलेली आहेत.
करमाळा तालुका म्हणजे एक बागायतदार तालुका म्हणून ओळखला जातो आणि संपूर्ण ते बागायत क्षेत्र उजनीच्या धरणावर अवलंबून असतं. परंतु ह्या वर्षी उन्हाळ्यात पाहिलं आपण उजनी मायनस गेली, तर हे सगळं पाण्याचं नियोजन ढासळतं, ह्यावर तुमचं काय विजन आहे, म्हणजे कसं काय?
याच्यामध्ये त्याला पूर्ण सर्व जे राजकीय मंडळी आहेत, ज्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणून म्हणतात, ते सर्व जबाबदार आहेत. कारण आम्ही ज्यावेळेस पाणी वरून सोडायची मागणी केली त्यावेळेस आदरणीय अजितदादासुद्धा म्हणले, आम्ही पाणी का सोडू, तुमच्या जर धरणामध्ये 61% पाणी असताना त्याचं नियोजन तुमचे लोकप्रतिनिधी करू शकत नसतील तर आम्ही पाणी सोडण्याने तुम्हाला असा काय फरक पडणार आहे. त्यामुळे ह्याला सर्वस्वी जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत की ज्यांनी 61% प्लसचं उजनीचं नियोजन केलं नाही. त्यामुळंच ही लोकांना शेवटचं आवर्तन आम्हाला दहेगाव उपसाचं मिळालं नाही. त्याच्यामुळं आमच्या पिण्याच्या पाण्याची योजना बंद झाल्या आणि शेवटी शेवटी तर डबल स्टेजच्यासुद्धा पाण्याच्या योजना आमच्या लोकांच्या बंद पडल्या. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पण एक गोष्ट झाली की पाऊस लवकर आल्यामुळं ते नुकसान जरा कमी प्रमाणात झालं.
मकाई कारखाना 2-3 वर्षापूर्वी अडचणीत आला होता आणि बरेच शेतकऱ्यांची बिलं थकली होती. त्या संदर्भात तुम्ही जे आंदोलन उभा केलं, जोडे मानव आंदोलन असेल, थू आंदोलन असेल, त्या आंदोलनाला यश येऊन शेतकऱ्यांची बिलं मिळाले का भाजपच्या माध्यमातून हे बिलं मिळाले अशी उलटसुलट चर्चा आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही ते बँकेकडनं कर्ज उपलब्ध केलं, त्यात जोडसराच्या आंदोलनाचा संबंध नाही.
बरोबर. मग त्यांना खरंच ते कर्ज घ्यायचं असतं तर मग कारखाना जवळजवळ 2023ला चालला होता, 23पासून ते 24 म्हणजे 1.5 वर्ष बिलं का पेंडिंग राहिली? कारखान्याचं गाळप फेब्रुवारी 2023लाच संपलं त्यांचं, तर त्याच वेळेस मग त्यांनी सगळी बिलं द्यायला पाहिजे होती ना. आम्ही ज्यावेळेस आंदोलनं केली, 4-5 आंदोलन झाल्यानंतर पुन्हा पुढची गोष्ट आम्ही शेवटी असं पैसे मिळत नाही, मग आचारसंहिता लागली लोकसभेची, मग आम्ही कोर्टात गेलो. कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने ह्यांच्यावर गुन्हे दाखल केले, ह्यांना जामीन मिळत नव्हता. शेवटी मग त्यांना जामीन मिळत नाही म्हटल्यानंतर ते भाजपवासी तर झालेच, पण त्याच्याबरोबर त्यांच्याकडून त्यांच्या लक्षात आलं की आता इलेक्शन आलेलं हीच वेळ आहे. भाजपने बी मदत केली होती, इलेक्शन म्हणूनच मदत केली होती. इलेक्शन जर नसतं आता मागितले असते तर भाजपने पैसे दिले नसते, कारण त्यांची तालुक्यात किती मतं आहेत हे सगळ्या दोघांचे आमदार आणि हे बागल कुटुंबीय हे दोघांची युती असताना सुद्धा 42,000चा लीड मिळाला, म्हणजे त्यांच्या तालुक्यात किती मतदान आहे हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता त्यांना मदत मिळालीच नसती. आमच्यामुळेच त्यांना बी पैसे मिळाले, आमच्यामुळेच त्यांचं जे काही डॅमेज कंट्रोल झालं ते आमच्यामुळेच झालं असं आम्ही या ठिकाणी म्हणेल बागल गटात.
पवार यांची जनसन्मान यात्रा आली आणि या यात्रेतनं अजितदादांनी सांगितलं की करमाळा तालुक्यासाठी मी 3000 कोटीचा निधी संजय मामा शिंदे विद्यमान आमदार यांच्यामार्फत आला. खरंच हा निधी आला आहे का आणि काय तुमचं मत आहे?
मला वाटतं हे 3000 कोटी वगैरे काही नाही आहे. जर तेवढा निधी आला असता तर आमचा तालुका चकाचक झाला असता. आज तालुक्यातले 1-2 महत्त्वाचे रस्ते सोडले तर तालुक्यामधल्या सगळ्या साईडच्या रस्त्यांची दुरावस्था आहे. आज जातेगाव ते टेंभुर्णी हा रस्ता मागील 10-15 वर्षापासून रखडला आहे. कोण जबाबदार आहे त्याला? सगळे आमदार आणि माजी आमदार हेच जबाबदार आहेत ना. कशामुळे रखडला? ते आज जवळजवळ 100-150 लोकं मेलेली, त्याला कोण जबाबदार? कशामुळं रस्ता झाला नाही? तिथून पुढं नगरपर्यंत रस्ता होतो जातेगावपासून, आणि ते जातेगाव ते टेंभुर्णीच का रस्ता रखडला? तर याला सर्वस्वी जबाबदारी लोकप्रतिनिधी आहेत. त्याची मागची कारणं सगळ्या तालुक्याला माहिती आहेत. कशामुळे रस्ता अडकला, कोणावरती गुन्हे दाखल झाले, कुणी त्याला आडवं घातलं, कुणी कुणी त्याच्यात काय विषय घेतले, हे सगळं तालुक्याला माहिती आहे. त्यामुळे ही सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत ते जबाबदार आहेत. अजूनही एवढे वर्ष होऊनही अजून आमच्या तालुक्यातल्या गावोगावच्या रस्त्याच्या समस्या सुटलेल्या नाहीत. 3000 कोटी वगैरे कुठला निधी आलेला नाही आणि काही नाही. मंजुरी येणं नाही, ॲक्च्युअल काम होणं ह्यात फरक आहे. त्या 3000 कोटीतली 200-400 कोटीची सुद्धा कामं झालेली नाहीत तालुक्यामध्ये, हे सत्य आहे.
तुमचं क्षेत्र शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुमचं काम चांगलं आहे. या भिगवण भागामध्ये मुळे तुम्ही संस्था उभा केली, परत तालुक्यात बी तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहात, परंतु अचानक तुम्ही आता ह्या राजकारणाकडे वळू पाहताय, तर काय हे सगळं समीकरण जुळेल का, कसं वाटतं?
काय झालं, मी यापूर्वी जिल्हा परिषद लढवलेली आहे. 2017च्या वेळेस माझ्या जिल्हा परिषद गटातून मी जिल्हा परिषद लढवून चांगल्या प्रकारे मतं मिळवलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या तालुक्यात 45 वर्ष होऊनही जर विकास होत नसेल तर कुणीतरी हे अस्त्र उठवलं पाहिजे, म्हणजे उचललं पाहिजे आणि काम केलं पाहिजे. मला असं दिसतंय की निश्चितच मी तिथं जर राजकारणात तिथं गेलो तर निश्चितच तालुक्यातल्या ज्या समस्या आहेत त्या निश्चितच मी पूर्ण करायला मी बांधील तर आहेच, पण त्याच्याबरोबर निश्चित मी त्या करेल. कारण मला कुठल्या अधिकाऱ्याकडून काम कसं करून घ्यायचं, कारण मी संस्था उभा केली म्हणजे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसता, कुठली राजकीय मदत नसताना मी उभा केलेली आहे. त्यामुळं मला एक संस्था चालवण्याचा अनुभव आहे, संस्था उभारण्याचा अनुभव आहे. हे तर माझी खाजगी संस्था होती. माझ्याकडे जर सत्ता आली, मला सत्ता दिली तर मी सामान्य माणसाच्या समस्या सोडवायला मला काहीच वेळ लागणार नाही. मला फक्त विशेष माझं चालू करायचा मानस आहे.
मराठा संघर्ष योद्धा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं तुमचं संबंध आहेत. आम्ही वर्तमानपत्रामध्ये, चॅनलवर बऱ्याच वेळा तुम्ही त्यांच्या भेटी घेतलेल्या पाहिलेल्या आहेत. त्यांच्या भेटी घेऊन तुम्ही समाजासाठी काय केलं किंवा काय काय हे भेटीमागचं कारण काय?
मी पण एक संघटना चालवतो, महाराष्ट्र राज्यातील शैक्षणिक संस्थांची संघटना चालवतो. त्या माध्यमातून वारंवार शासनाकडे आम्ही विद्यार्थ्यांसाठी आणि संस्थांच्या अडचणी घेऊन गेलेलो आहे. त्यातल्या काही सुटलेल्या आहेत. पण आता आरक्षणाच्या संदर्भात आणि आरक्षणाव्यतिरिक्त सवलत हा एक विषय असतो त्या शिक्षणामधला, मग त्या नोकरीतल्या असू द्या नाही तर त्या तुमच्या शिक्षणातल्या असू द्या, त्या सवलतीच्या संदर्भातल्या आम्हाला जवळजवळ 7 ते 8 सुधारित GRसह आम्हाला यश आलेले आहे. मनोजदादाच्या माध्यमातून आम्हाला आत्तापर्यंत 8 GR काढले आहेत, ज्याच्यामध्ये वसतिगृह भत्ता OBC समाजाला लागू करण्याचा GR डिसेंबरमध्ये निघाला मनोजदादाच्या माध्यमातून. त्याचबरोबर वसतिगृह भत्त्याचा निधी डबल करण्यात आम्हाला यश आलं, त्याचा बी GR जानेवारीमध्ये निघाला. तिसरी गोष्ट म्हणजे OBC आणि SEBCच्या मुलांना तुमचं जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करायला 6 महिन्याची मुदतवाढ मिळाली. मुलींनासुद्धा आणि मुलांना आम्ही दोघांनाही आम्ही शिष्यवृत्ती म्हणजे पूर्ण फी माफी करावी म्हणून म्हणत होतो, पण आम्हाला 50% यश आले. मुलींना त्यांनी पूर्ण फी माफी दिली, त्याच्यात बी सरसकट काढला नव्हता. EBC म्हणजे ओपन कॅटेगरीतल्या मुलींना तो GR नव्हता, तो आम्ही मनोजदादांना विषय सांगितला, त्यांनी पण चंद्रकांतदादा पाटलांशी किंवा मीडियाच्या थ्रू सरकारकडे मागणी करून तो पण GR काढला. वैद्यकीय शिक्षणाला पूर्ण फी माफी मुलींना दिली नव्हती, तीसुद्धा माफी सरकारने GR काढून दिलेली आहे. आणि त्याच्याबरोबर पुढचा अजून एक विषय आम्ही घेतला होता, जे SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम होते, ते सुद्धा अभ्यासक्रम OBC मंत्रालयाला मिळवून घेण्यात आम्हाला 1554 यश आलेलं आहे. म्हणजे एवढे आम्ही मनोजदादाच्या माध्यमातून गोष्टी केलेल्या आहेत. मनोजदादांनी एका मराठा समाजासाठीच नाही तर OBC असतील, NT असतील, SBC असतील, मुस्लिमांनासुद्धा आज OBCचे दाखले मिळालेत, कुणबीचे दाखले मिळालेत. म्हणजे हे केवळ मनोजदादा जरांगे पाटलांमुळेच झालेलं आहे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही एवढी कामं करून घेतलेली आहेत.
तुम्ही निवडणूक लढवण्यास ठाम आहेत म्हणायचं शेवटी.
हो.
तर शेवटचा प्रश्न, तुम्ही निवडणूक लढवण्यात ठाम आहेत, परंतु तुम्ही कुठल्या पक्षाकडून लढणार आहात?
मला एवढं सांगायचं, मी 2.5 महिन्यापूर्वीच मी माझ्या गावामध्ये मेळावा घेऊन अपक्ष लढणार आहे म्हणून मी जाहीर केलेलं आहे. आम्ही मनोजदादाबरोबर काम करतो, मनोजदादा जे आदेश देतील त्याच्याप्रमाणे आम्ही पुढे काम करणार आहोत. ते निवडणूक लढवायचे म्हणले तर निश्चितच मी त्यांच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहे आणि जर ते म्हणले पाडा तर त्यावेळेससुद्धा निवडणुकीला उभाच राहावं लागणार आहे आणि त्यावेळेस बी मग त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही पाडायचंसुद्धा काम करणार आहोत. त्यामुळं पाडायचं असेल तरी निवडणूक लढवावीच लागणार आहे आणि ते म्हणले निवडणूक लढवायची आणि आपल्याला आपले लोक सभागृहात पाठवायचे, विधिमंडळात पाठवायचे, तर मग ते सुद्धा आम्ही निवडणूक लढवून त्यांच्या माध्यमातून पुढे जाणार आहोत.
तर हे होते रामदास झोळ सर. यांनी स्पष्ट सांगितले की मी करमाळा विधानसभा निवडणूक लढवण्यात ठाम आहे, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार त्यांचे काही ध्येय धोरण असते, ते जर म्हणले लढा तर लढणार, आणि ते जर म्हणले कुणाला तरी पाडा तर पाडायसाठी सुद्धा लढावंच लागणार आहे. त्यामुळं रामदास झोळ हे करमाळा विधानसभेची निवडणूक लढणार हे आता ठाम झालं आहे. मी कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, संध्या लाईव्हसाठी इंदापूर, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.